तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला आजचा जो व्हिडिओ एकदम फुल फायदा कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये सिरीज चालू केला आहे, त्याचा मित्रांनो पार्ट हा थ्री आहे. तुम्ही आपले दोन्ही पण पार्ट येते आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर मित्रांनो ह्या व्हिडिओचा डेमो आहे, तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. सोबत ह्या व्हिडिओ तुम्हाला जे मटेरियल आहे ते आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड करण्यास काही जर अडचण आली तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओ लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो आपण जरा वेळ न घालवता आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन बघूया.
You're a superhero.
Okay तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथे सुपर व्हीपीएन तुमचे कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपलं कॅपकट ॲप जे आहे इथून ओपन करून घ्यायचं आहे. तर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथे व्हिडिओजमध्ये आल्याच्यानंतर अल्बममध्ये जायचं आहे आणि तुम्हाला मित्रांनो महाराज या नावाचा एक फोल्डर दिला, इथून ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर इथं मित्रांनो तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आपले एक एक करून व्हिडिओ जे आहेत तिथून ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. खाली ॲड ॲडो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं साऊंडमध्ये जायचं आहे आणि इथं मित्रांनो तुमचा फाईल आहे त्यामध्ये जायचं आहे आणि इथं युअर डिव्हाइसमध्ये जायचं आहे. तुमचं जे सॉन्ग आहे ते मित्रांनो सर्च करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपण महाराजांचं जे सॉन्ग दिले ते ॲड करून घेतलेलं आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला थोडंसं आपण बॅक यायचं आहे आणि तुम्हाला इथून सिम्पली तुम्हाला इथं पुढे पुढे यायचं आहे मित्रांनो. पुढं आल्याच्यानंतर इथं आपल्याला एक व्हिडिओ कमी पडतोय, त्यासाठी परत प्लसवरती क्लिक करून इथे महाराजमध्ये जाऊन अनेक मित्रांनो व्हिडिओ ॲड करून इथं थोडंसं बॅक यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मला प-, पहिल्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, ते ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. तुमचा इफेक्ट थोडंसं लोडिंग होऊन जाईल आणि इथून एक नंबरचा इफेक्ट जो आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. याची स्पीड मित्रांनो तुम्हाला इथून सिम्पली एक, एक सेकंद करून घ्यायची आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशन जाऊन दुसरा मित्रांनो इफेक्ट ॲड करून परत ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. एक ते नऊ सेकंद मित्रांनो ह्याची स्पीड जी आहे म्हणजे आपण सेकंद स्पीड आहे ॲड करून घ्यायची आहे. तिथून एक एक करून ॲड करून घेतल्याच्यानंतर बघू शकता ओकेवरती क्लिक करायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर तुम्हाला सिम्पली सुरुवातीला यायचं आहे, इथं ओव्हरलेमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचं आहे. ॲड ओव्हरलेमध्ये आल्याच्यानंतर तुमचा मित्रांनो जो काही लोगो असेल तो लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो एकदम व्हिडिओ जो आहे ते बारका झालेला एकदम खतरनाक आपण एडिटिंग केलेलं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला कमी वेळ जी सांगितलेलं आहे सर्व, त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला अजून देखील जर लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले सर्व ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर थोडंसं बॅक यायचं आहे.
सुरुवातीला यायचं आहे. परत सुरुवातीला आल्याच्या नंतर तुमचा लोगो मित्रांनो वरती व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचा आहे. आपला ऑलरेडी सेट झालेलाच आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे दहा ऐंशी पिक्सल दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईलचा मित्रांनो टू के किंवा फोर के व्हिडिओ सपोर्ट करत असतील तर तुम्ही इथे two K four K select करून घ्यायचं आहे. माझ्या मित्र मोबाईल टू के किंवा फोर के दोन्ही पण सपोर्ट करतात, ते मी इथून सिलेक्ट करून घेतो किंवा मी दहा ऐंशी पिक्सल ठेवतो. फ्रेम रेट तुम्हाला साठ किंवा तीस ठेवून द्यायची आहे. तुम्ही मित्रांनो हा जे ठेवलं तरी चालेल. आणि इथे मित्रांनो कोड रेट जो आहे ते तुम्ही नॉर्मल किंवा इथून म्हणजे हाय, मीडियम आणि आणि लो ह्याच्यामध्ये तुम्ही कोणताही ठेवू शकता. तर मी इथं सर्वात भारी आपले मीडियम जे आहे ते ठेवून घेतो आणि तो व्हिडिओ आपला जो आहे तो एक्सपोर्टिंग करून घेतो. तर मित्रांनो व्हिडिओ एक्सपोर्टिंग झाल्याच्यानंतर आपलं व्ही पी एन जे आहे ते बंद करा, अजिबात विसरू नका, कारण व्ही पी एन बंद करणे आपलं महत्त्वाचं आहे. मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून देखील व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.